Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात 6 देशी पिस्तूल, 35 जिवंत काडतुसासह 4 आरोपी जेरबंद, 3,07,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत 6 बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल व 35 जिवंत काडतूस हस्तगत करून 4 आरोपींना जेरबंद केले आहे. यामध्ये एकूण 3,07,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अजित नवनाथ पाटोळे, वय 30, राहणार शेवरे, तालुका माढा. बिपिन तानाजी जाधव, वय 35, राहणार रामोशी गल्ली, टेंभुर्णी, तालुका माढा. आकाश मधुकर चव्हाण, राहणार आडेगाव, तालुका माढा. कर्णवीर उर्फ अतुल गपाटे, राहणार भीमनगर, तालुका माढा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी सर्व अधिकाऱ्यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यावर तसेच अवैध अग्निशस्त्राबाबत विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या पथकातील सर्व कर्मचाऱ्यांना यावर सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके व त्यांच्या पथकाला अवैध अग्निशस्त्राबाबत गोपनीय माहिती मिळाली की सोलापूर पुणे महामार्गावरील टेंभुर्णी येथील एका हॉटेलच्या परिसरात दोन व्यक्ती देशी बनावटीचे गावठी पिस्टल विक्रीसाठी येणार आहे. या निमित्ताने सोलापूर पुणे महामार्गावरील टेंभुर्णी येथील पोलिसांनी सापळा लावून दोन आरोपीला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्यांच्याकडून दोन अवैध देशी बनावटीचे पिस्टल व 9 जिवंत काडतूस मिळाले. त्यांच्यावर 19 एप्रिल रोजी टेंभुर्णी पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा 3/25 व भादवी कलम 34 प्रमाणे गुन्हा दाखल करून या आरोपींना सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके व त्यांच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपास केला. यामध्ये दोन्ही आरोपी व त्याचा अन्य साथीदार यांच्यासोबत मागील काही दिवसापूर्वी ऊसतोडी कामगार आणण्यासाठी धुळे जिल्ह्यात गेल्यानंतर मध्य प्रदेश येथील सीमेवरील गाव उमरटी गावात देशी बनावट पिस्टल व जिवंत काडतूस विकत मिळत असल्याची माहिती मिळाल्यानंतर तेथून 6 देशी पिस्तूल आणि जिवंत काडतूस लोकांना विक्री करण्यासाठी आणल्याचे कबुली केले. त्यावरून त्यांच्या तिसऱ्या साथीदारासह ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 3 पिस्टल, 19 जिवंत काडतूस व या तिघांनी विक्री केलेल्या व्यक्तीला ताब्यात घेऊन एक देशी बनावटीचे पिस्टल व 7 जिवंत काडतूस असा एकूण 3,07,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे यांनी दिली. ही विशेष कामगिरी पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, ख्वाजा मुजावर गाडे, मोहन मनसावाले, अक्षय दळवी, अक्षय डोंगरे, गायकवाड, शेख यांनी केली आहे.
निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांना आर्म ॲक्टच्या संदर्भातील जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी गेल्या 5 वर्षात शस्त्रांसंबंधीचे गुन्हे केलेले आहेत, अशा गुन्हेगारांना तपासण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या व त्याकरता पथकेसुद्धा तयार करण्यात आली होती. ही कारवाई सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण पोलीस स्टेशन टेंभुर्णीच्या हद्दीमध्ये 4 आरोपींकडून एकूण 6 पिस्टल्स आणि 35 राऊंड जे आहेत ते आपण जप्त केलेले आहेत. या चारही आरोपींना आपण अटक केलेली असून या चारही आरोपींनी मध्य प्रदेशमधील उमरटी या ठिकाणावरून हे शस्त्र आणले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दलचा पुढील तपास जो आहे तो सुरू आहे.